पण चोवीसच्या नंतरचे जे रस्ता रोको आहेत ते आपण परीक्षा विद्यार्थी त्या लेकीबाळींना खूप म्हणजे ही झाले, मग ते कोणत्या समाजाचे असेल, आपल्या समाजाचे असली तरी आपण तसंच वागू शकतो, लोकांची असली इतरांची तरी तसंच वागू शकतो. त्यांना थोडंसं रस्ता रोकोमुळे भीतीचं वातावरण आहे. तर आपण चोवीसला रस्ता रोको करावा मराठा समाजानं, कारण हे विशेष आहे म्हणून या प्रेसचं मराठा समाजानं संपूर्ण व्यवस्थित ऐकावं की याच्यात लेकीबाळींना खूप भीतीचं वातावरण आहे. कारण आपल्याकडून नाही कोणी दुसरं करेल याची, कारण दुसरे करते ना, आपली जबाबदारी कोणची रस्ता रोको आहे तेवढ्याच पुरती, त्याच्यापासून पन्नास मीटरवर बी काय झालं तरी मराठीची जबाबदारी नाही, ती सरकारची आणि त्या करणाऱ्याची जबाबदारी राहणार आहे. म्हणून आपण एक थोडासा बदल करूयात की चोवीस तारखेचा रस्ता रोको अकरा ते एक या वेळेत घ्यावा आणि चोवीस तारखेचा त्यानंतर पंचवीस तारखेपासून म्हणजे चोवीसला संध्याकाळीच लगेच केलं तरी चालतंय, संध्याकाळी धरणे आंदोलनात रूपांतर करूयात. ग्रामपंचायत समोर किंवा आपल्या गावात मंदिरात असेल तिथं महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आपण धरणे आंदोलन सुरू करूया. त्याच्या रस्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात करू आपण सगळेजण मिळून, आणि हे लगातार धरणे आंदोलन सुरू ठेवू. कारण थोडेसे पेपर आहेत, परीक्षा येतात, त्याची अडचण पण लेकराला येऊ नये आणि काही जणांचे खूप मोठाले कार्यक्रम आहे, सामाजिक, राजकीय नाही, राजकीय आहे ते ठरलेलं चोवीस पासून ते कायमस्वरूपी, आपल्या दारात एकाही राजकीय पक्षाने यायचं नाही, हे कायमस्वरूपी ठरलेलं, त्यात काय बदल नाही. तीन तारखेचा रस्ता रोको ठरलेला, याच्यात पण काहीच बदल नाही. जो रस्ता रोको ठरलेला आहे तो फायनल, त्याच्यात कसलाच बदल केला जाणार नाही. ताकदीनं तीन मार्चचा रस्ता रोको होणार म्हणजे होणार आणि एकाच वेळी होणार. दुपारी बाराच्या दरम्यान राज्यभरात प्रत्येक जिल्ह्याच्या वतीनं राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यात तो एकाच वेळी एकाच ठिकाणी जे जे मराठा बांधव जिल्ह्यात ठिकाण निवडून त्या ठिकाणी लाखो मराठाच्या समाजाच्या वतीनं होईल. परंतु थोडंसं या मधल्या काळात जर आपण सगळ्यांनी समजून घेतलं तर एक चांगलं राहील की रस्ता रोको फक्त चोवीसचाच करावा आणि त्यानंतर रस्ता रोकोचं रूपांतर लगेच त्याच दिवशी चोवीस तारखेलाच संध्याकाळीच धरणे आंदोलन आपण आपल्या गावात बसवू. धरणे आंदोलनाचं स्वरूप असं असावं, तेही समजून घ्या. धरणे आंदोलनाचं स्वरूप असं असावं की सकाळी धरणे आंदोलन सुरू झालं की दहा वाजेपर्यंत काही गावातले मुलं मुली तिथं आरक्षणावरती बोलतील. दहाच्या आत सरकारचा माणूस कोणी का होईना, मग तो ग्रामसेवक असेल, तलाठी असेल किंवा तो पोलीस बांधव असेल किंवा तहसीलदार असेल, त्यांनी निवेदन स्वीकारायला यायचं. दहाच्या आत पंचवीसच्या नंतर जर दहाच्या आत कोणी स्वीकारायला नाही आलं शासनाचा माणूस तर रास्ता रोको करायचा, तो आला नाही म्हणून. रोज निवेदन धरणे आंदोलन करून द्यायचं. संध्याकाळी पण जे धन धरणे आंदोलन गावाच्या वतीनं उभा केलं, त्या धरणे आंदोलनात गावात पण संध्याकाळी मुलाचे मुलीचे व्याख्यान कीर्तन सुद्धा तुम्ही ठेवा, मराठा आरक्षणावरती जागृती म्हणून. आपण हे थोडासा बदल या समाजाच्या परीक्षा येतात लेकरांसाठी करतोय, काही समाज बांधवांचे काही कार्यक्रम आहेत सामाजिक त्यांच्यासाठी करतोय, कारण तेही आपल्या आंदोलनात उभा आहेत, आपल्या पाठीशी आहेत. त्याच्यासारखे द्वेष करणारे आपण नाही, ते येवल्याचे द्वेष करता आपण द्वेष करणाऱ्यातले नाहीत. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी तर आपण मिळवणारच. रास्ता रोकोचं आंदोलन केलं काय आणि कोणचं केलं काय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपण शंभर टक्के करणार, त्याच्यात कसली दुमत नाहीये. हे मी आता तुम्हाला दोनच बदल सांगितलेत फक्त, की चोवीस तारखेला रास्ता रोको होणार, त्यानंतर रास्ता रोकोचं रूपांतर लगेच संध्याकाळीच धरणे आंदोलनात होणार. आपण आपल्या मंदिरात बसा किंवा ग्रामपंचायत समोर धरणे आंदोलन गावाच्या वतीनं जनावरं घेऊन सगळ्या याच्यासह बसा म्हणून, आणि हे आत्ता सांगितलंय. परंतु चोवीसला एकदा रस्ता रोको झाला की पंचवीसला आपण पुन्हा एक अंतरवालीत बैठक घेऊ. रस्ता रोकोच ठेवायचे का धरणे आंदोलन ठेवायचे, फक्त हे माझ्या वतीनं मी समाजाला सांगितलंय. पुन्हा पंचवीसला तुमचा विचार घेऊन त्याच्यात बदल केला जाईल. पंचवीसला पुन्हा तुम्ही चोवीसच्या रस्ता रोको करून पंचवीसला बारा वाजता पुन्हा बैठकीला या सगळेजण, पंचवीसला बारा वाजता पुन्हा अंतरवालीत बैठकीला या. आपण काय प्रक्रिया करायची काय करायचे ठरवू, परंतु मला वाटतं समाजाच्या दृष्टिकोनातून आपण मोठा भाऊ आहे, लेकरांचं वाटोळं नाही झालं पाहिजे म्हणून ही योग्य भूमिका राहील आपली की चोवीस तारखेला आपण रस्ता रोको करायचा आणि त्याचं रूपांतर लगेच धरणे आंदोलनात आपण आपल्या गावामध्ये ताकदीनं करायचं, सकाळच्याला निवेदन द्यायचं. जसं रस्ता रोको करून आपण निवेदन सरकारला देणार होतो सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा म्हणून, तसं दहाच्या आत निवेदन द्यायचं. जर दहाच्या आत एखादा अधिकारी आला नाही तर रस्ता रोको करायचा, ती जबाबदारी त्या अधिकाऱ्याची मग, कारण जबाब रस्ता रोको जबाबदार आपण नाही तर तो अधिकारी असणार आहे मग. त्यामुळे आपण थोडासा हा बदल करतोय. आणि जर काही जणांना हा बदल पटला नसेल आपल्याच बांधवाला, रस्ता रोकोचा बदल आपण धरणे आंदोलनात केलाय म्हणजे गावात ग्रामपंचायत समोर, शहरात तहसील समोर किंवा कलेक्टर ऑफिस समोर केलाय, तर पंचवीसला दुपारी बारा वाजता बैठक ठेवली. त्याच्यामुळं पंचवीसला बारा वाजता सगळ्यांनी पुन्हा अंतरवालीत आपण यावं, ज्यांना शक्य असेल त्यांनी यावं, शक्यतो सगळ्यांनीच या, म्हणजे आपल्याला पुन्हा एकदा निर्णय घेता येईल. परंतु हा निर्णय समाजाच्या विद्यार्थ्यांच्या, त्या विद्यार्थिनी आहेत, ते लिकेबाळी आहेत, त्यांच्या दृष्टिकोनातून आपण हा निर्णय घेतोय की त्यांच्यात भीती होऊ नये. कारण काही लोक असे आहेत, आपण मराठा समाज शांततेत करतो पण काही लोक विदूषक आहेत, जाणून बुजून कुठं रस्त्यात जाळपोळ करणार, काही करणार, मग त्या गाड्या पेटणार, हे होणार, ते आंदोलनावर पण येणार आणि त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना बिचारीला सुद्धा त्रास होणार. कारण ती आईबाप सोडून शहराकडे परीक्षेसाठी आलेली असती, ती बिचारी लेकीबाळ भीत असते, कारण बऱ्याचशा जणांचे माझ्याकडे असे निरोप आले तर म्हणून मी तुमच्यापर्यंत निरोप समाजासमोर मांडले. याचा अर्थ हा काय फायनल नाहीये, फक्त पंचवीस ते फायनल आहे. पंचवीसला तुम्ही या, त्याच्यानंतर तुमच्या समक्ष आपण त्याच्यात काही तुम्हाला वाटतच असेल मराठा समाजाला तर बदल करू, परंतु चोवीसचाच फक्त रस्ता रोको. चोवीस नंतर गावागावात धरणे आंदोलन आणि शहरा शहरात धर धरणे आंदोलनाची तयारी आपण शंभर टक्के करावी. त्याच्यात काय तुम्हाला न विचारल्यामुळं हा जर बदल मी अचानक केला असेल तर पंचवीस तारखेला अंतरवालीकडे या.
या आंदोलनाला धरून हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत की मनोज जरांगे आणि मराठा आंदोलक समिती प्रस्तावित आंदोलन कसं करणार आहेत हे माहिती पाहिजे. त्याचबरोबर आंदोलन हिंसक होणार नाही याची जबाबदारी ते घेणार का? राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची जबाबदारी घेणार का? या सर्व मुद्द्यावर तुम्हाला सव्वीस फेब्रुवारीपर्यंत भूमिका स्पष्ट करायची आहे असा निर्देश आज दिलेला आहे.
नाही, मान्य न्याय न्यायालयाच्या बद्दल मी काय बोलणार नाही, कारण त्यांच्या माझ्यापर्यंत आणखीन काहीच आलेलं नाही. न्यायालयाचं अधिकृत माझ्यापर्यंत काहीच आलेलं नाही, त्यामुळे त्याच्यावर अधिकृत बोलणं योग्य राहील. मला अधिकृत माहिती आल्याच्या नंतर न्यायालयाने मला काय निर्देश दिले, सरकारला काय दिलेत, आमच्यात काही जिथं आम्हाला न्यायाची अपेक्षा तिथं आमच्यात काही भेदाभेद झालाय का, आम्हाला काही आमच्यावरती अन्याय न्यायालयाकडून झालाय का, सरकारला जसंच आम्हाला दिलाय न्याय तसंच सरकारला पण दिलाय का? कारण आम्ही तर तुमच्या माहितीनुसार बोलायचं जर ठरलं तर कुठं उद्रेक होईल का, कुठं जाळपोळ होईल का, याची जबाबदारी कोण घेणार, असा जर आम्हाला प्रश्न असेल तर मान्य न्यायालयाने सरकारला पण तो विचारलेला असणार आहे शंभर टक्के. कारण आम्ही उद्रेक जाळपोळ मराठी करतच नाहीयेत. आमचं आंदोलन शांततेत, ही जबाबदारी आमची, आम्ही शांततेत करतोय. कोणी कुठं पेटविल काही करेन त्याला ती जबाबदारी आमची नाही, ती सरकारची. आणि सरकारने अधिसूचना काढली तर सरकारने त्याची अंमलबजावणी करावी, सरकारने त्याची अंमलबजावणी करावी. आम्ही शांततेतच नाही, कोणतंच आंदोलन करत नाहीत. मान्य न्यायालयाला आमचा शब्द आहे, आम्ही कोणतंच आंदोलन करत नाहीत. आम्ही जी अधिसूचना सरकारनं काढली, मान्य न्यायालयाने त्यांना निर्देश द्यावेत की ते अंमलबजावणी, तुम्ही अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी द्या. कारण इथं सरकार आणखीन अस्तित्वात आहे. या राज्यात विधानसभा अस्तित्वात आहे, विधान परिषद अस्तित्वात आहे, राज्यपालांचं राज्यपाल पद अस्तित्वात आहे. इथं विधानसभेच्या पटलावरती विधानसभेच्या अध्यक्षांचं पदही अस्तित्वात आहे, इथं जिल्ह्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांचं पदही अस्तित्वात आहे आणि इथं सरकार सुद्धा अस्तित्वात आहे. त्यामुळे राज्यात ज्यावेळेस जनता एखाद्या सामाजिक प्रश्नासाठी ज्वलंत आंदोलन उचलती, उठाव होतो, त्यावेळेस ती प्रश्न सोडवण्याची जबाबदारी सरकारची असते. मान्य सरकार मान्य न्यायालयाच्या अंगावरती ढकलून देण्याची सरकारची काहीच गरज नाही, ही जबाबदारी सरकारनं घ्यायला पाहिजे. मान्य न्यायालयाच्या अंगावरती सरकार ढकलतंय की काय जबाबदारी, अशी यातून शंका येते. मग जनतेला न्याय कोण देणार?
जनतेला न्याय कोण देणार? ही जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे. आणि कुठं उद्रेक काय जाळपोळ झाला तर याला आम्ही जबाबदार नाही आहेत, आम्ही शांततेत करतोय. ती सरकारची जबाबदारी, कोण करतंय आणि काय करतंय ती. मान्य न्यायालयाने त्यांनाही तसे निर्देश द्यायला पाहिजेत. आम्ही तर न्यायालयाच्या शब्दाच्या पुढं कधी जात नाहीत आणि जाणार सुद्धा नाही. परंतु याचा अर्थ असा नाही आहे की न्यायालयाने आम्हालाच अटी शर्ती घालावे, सरकारला सुद्धा त्यांनी सुनावलं पाहिजे की तुम्ही अधिसूचना काढली, तुम्ही जनता वेठीस धरायला लागले, गोरगरीब जनता, तुम्ही त्यांच्या अधिसूचना.